तुम तुमच्या सारख्यानं सांगितल्यावर मग आम्हाला धीर धीर येतो ना थोडा, असं होतं.
धीर धरायचा विषय कसा आहे माहिती आहे साहेब, की असं कुणी सांगितल्यानं किंवा मी म्हणल्यानं होत असं नाही.
<chuckles> हम्म. हम्म.
प्रत्येकानं कसं आहे माहित आहे का, स्वतः व्यापारी दृष्टिकोनातून शेती करायला पाहिजे.
हा हा.
आपल्याला कोणी कुठली गोष्ट स्वस्त देणार आहे का?
नाही देणार.
मग आपण जर का आपल्याशी सगळे जर व्यवहारानं बघत असतील आपल्याकडं, आपलं पीक समजा स्वस्तात विकलंय म्हणून आपल्याला कुठला दुकानदार वस्तू कमी करतोय का?
हा हा. नाही करत.
नाही करत आहे. मग आपणही आपल्या वस्तूला भाव राहील अशाच वस्तू केल्या पाहिजेत.
बरोबर बरोबर.
किंवा आपल्याशी सगळे व्यवहारानं वागत असतील तर आपणही आता शेतकऱ्यांनी सुद्धा जशा तसं वागायचे दिवस आहे ते.
बरोबर बरोबर.
जशा तस आपला कोणी विचार मदतीला आपल्याला कोणी येणार आहे?
नाही.
त्याच्यामुळे आपण आपल्या मालाला आपल्याला आपल्यासाठी कोण मदतीचा हात आहे, आपल्या शेतातून निघणारी पिकच आपल्याला मदत करणार आहे.
हा हा बरोबर.
त्याचं फक्त व्यवस्थित नियोजन केलं की काहीच लागत नाही.
बरोबर बरोबर.
आणि जर का आपल्याला जी खर्च करतोय त्याच्यापेक्षा उत्पन्न निघायलाच पाहिजे ना, कुठेतरी हिशोब लागायला पाहिजे.
हम्म हम्म. हो हो.
नाहीतर दरवर्षी लॉस मध्येच म्हणल्यावर माणसाला खचून जायला काय लागतंय.
आम्ही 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 कंटिन्यू असं कापूस आणि मक्का करणारे शेतकरी सर.
नाही नाही, मका कापूस ही छोटी जी पिकं आहेत ना, तुम्ही तेही करा. त्याच्यासोबत कसं होतं, आता समजा मक्याला काय आळी पडली वगैरे,
पण मग ते सहा सहा महिने सर त्याच याच उत्पन्नच हातात येत नाही.
हा मग त्याच्यामुळे छोटी छोटी कमी कालावधीची जी पिकं आहेत ना ते आपल्याला परवडते.
हा हा.
आणि प्रत्येक शेतकऱ्यानं काय करायला पाहिजे माहित आहे का, आता तुमच्याकडे एकूण जेवढं क्षेत्र आहे, तुम्ही दहा गुंठ अर्धा एकर, तुम्ही अर्धा एकर जरी भाजीपाल्यासाठी ठेवलं तरी आपण दररोज बाजारात राहतो ना, दररोजचे दहा कॅरेट आपला माल गेला पाहिजे.
हम्म हम्म. हा हा. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
मग तो दिवस सगळे दिवस सारखे नसते, कधी दोन महिने मार्केट खाली जाईल, दोन महिने वर जाईल.
न- बरोबर बरोबर.
आणि एकच ॲटम तुम्ही सगळा जेवढं काय तुमचं नियोजन आहे, समजा पाच एकर तुम्ही कलिंगड लावलंय, पाच एकर मिरची लावली, असं न करता आपण वेगवेगळी पिकं करायला पाहिजे.
हा हा.
tometo हा tometo दहा गुंठ लावायचं, वीस गुंठ मिरची लावायची, पाच गुंठ अजून बाकी काय लावायचं, म्हणजे त्या दोघांची सांगड जुळली पाहिजे.
थोडे थोडे. हो हो. बरोबर बरोबर.
आणि एकंदरीत विषय कसा आहे की छोटा माल आणि मोठा माल दोघांची तुलना जुळली पाहिजे. आता मिरची तोडाय बाया लावले तर किती मिरची तोडणार आहे त्या? मग तुम्ही मिरचीच्या प्लॉट सोबत दहा गुंठ tometo केलं, दिवसभर बाया तीन वाजेपर्यंत जे बाया आहेत त्या मिरची तोडते, त्या तीनच्या नंतर त्यांना लगेच सांगायचं तासभर जरा दोन चार वेळी tometo तोडा, मग तेवढ्यात आपले लगेच कॅरेट भरतील ना, मग त्या भाड्यालाही परवडतं आपल्याला.
हा हा. बरोबर. हा बरोबर. हो हो बरोबर.
आणि दोन ॲटम असल्यामुळे समजा मिरचीचा मार्केट कमी झाला पाच रुपयांनी, tometo सापडेल, tometo चं दोन रुपयांनी कमी झालं तर इकडे सापडेल.
हो. भरपाई निघू शकते याची ना त्याची.
हा, आणि आपला माल जर रोज मार्केटमध्ये असेल आपण जर रोज बाजारात असेल तर आपला मग ज्याचा माल मार्केटमध्ये तोच मार्केटमध्ये, ज्याचा रोज माल मार्केटमध्ये त्यालाच मार्केट आहे.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
आपला माल मार्केटला जातो दिवाळीत एकदा आणि पुन्हा संक्रांतीला एकदा.
हो, हो.
बरोबर आहे का नाही? जूनला जूनला मका लावणार, दिवाळीत काढणार.
हो, बरोबर. हो, हो.
बरोबर आहे. दिवाळीत मका नेऊन इकली, फटाक्या उडवल्या की संपलं पैसे.
हो. हो, बरोबर. हं.
पुन्हा पेरणी केली, ज्वारी पेरणार, गहू पेरणार, ती काढणार संक्रांतीला.
हो. बरोबर.
ती संक्रांतीला गहू नेऊन इकल्याशिवाय आपल्याला नांगरटीला पैसे संपले.
हो, हो, बरोबर.
असंच चाललंय ना.
असंच, असंच चालतंय.
गहू ज्वारी विकायची आणि ट्रॅक्टरवाल्याला नांगरट करायची.
तसंच, तसंच चालतंय.
पुन्हा ती कसतर नांगरट करून पेराय पुरते पैसे ठेवायचे, पुन्हा जूनला पेरणी करायची.
हां. हां, ते तसंच चाल चालतंय.
पुन्हा जूनला केलं की ती दिवाळीत येतंय, दिवाळीत नेऊन विकायचं, फटाक्या उडवायच्या, उरलेल्यात पुन्हा पेरणी करायची, पुन्हा गहू ज्वारी विकायचं, पुन्हा ट्रॅक्टरवाला.
हां, हां. हो, हो. हं, हं.
त्याच्या तिथंच फिरतोय आपण गोल गोल गोल.
तीस ट्रॅक्टर याच्या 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 पलीकडे नाहीच आपण.
हा, मग आपल्याला वर्षातून काय होतंय, मोठी पिकं केल्या वर्षातून दोनच वेळा पैसे येतात ना आपल्याकडे.
हो, हो, बरोबर.
तेच जर तुम्ही भाजीपाला करत राहिला ना, ते आई अर्धा एकर पावणे एकराचं जसं तुमचं नियोजन असेल त्याप्रमाणे रोज दहा कॅरेट, किमान दहा कॅरेट तुमच्याकडे जर तरकारीची सोय असेल, दररोज गाड्या जाणार असतील पार्ट टाइम मधून, तर रोज एक आठ दहा आठ दहा कॅरेट आपले गेले पाहिजे.
ते कंटिन्यू. हां, हां. हं. हां, हां. हां, बरोबर.
दोडका दोन लयच जर काही पाण्याचं शॉर्टेज असेल, मजुराचं शॉर्टेज असेल तर आपले दोन तीन ओळी दोडक्याच्या लावून टाकायच्या, चार बेड दोडक्याचे लावा, चार बेड घेवड्याचे लावा.
हां, हां. हां. हां, हो.
आता श्रावण घेवडा पण चांगला चालतो.
हां, हां.
हा, चार बेड चार बेड घेवड्याचे लावा, चार अं, ह्याचे लावा, कशाचे कारलं लावा, दोन चार बेड वांग्याचे लावा.
हं, हं. हं, हं.
आणि हा मोठा जो माल आहे दोडका, वांगी किंवा tometo, हा उचलाव माल आहे, कमी मजुरी लागते याला.
हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि जी छोटी पिक आहे ते भाजीपाला वगैरे कोथमीर, ते आता उपटायला पैसे जास्त जाते, ते शॉर्टेजच आहे.
हो, हो, हो.
आणि आता तुम्ही मिरची लावताना टेम्परेचर नुसार जर तुम्हाला करता आलं तर त्याच्यामध्ये थोडी थोडी कोथमिरी लावून द्या, म्हणजे त्याच्यावर थोडाफार तुमचा खर्च निघून, कारण त्याला काही जास्त खर्चच नाही.
हां, हां. हां, हां.
दोन चार किलो धने आणले तर त्या मिरचीत लावले तरी येणार आहे.
नाही.
आणि टेम्परेचरमुळं इतर लोकांची कोथमिरी नाही आता कुठं लागत नाही नवीन.
बरोबर, बरोबर.
आता तुमचंही उगवायचं म्हणजे टेम्परेचरवर आहे, पाणी आणि टेम्परेचर, हा त्याच्यावर नियोजन आहे.
हां, हां. ते हां, हां.
पण आली कोथमीर चांगलं तर पाच रुपये पेंडीप्रमाणे विकता येईल.
बरोबर.
एक फुटाला पाच रुपये तुमच्या तयार आहे ते.
हो.
मग तुमचं किती नियोजन होतंय बघा. आणि किती आहे ते एक पंधरा वीस दिवसाचंच आहे, त्याला काही कोथमिरीला दोन तीन महिने लागत नाही.
बरं. नाही, नाही.
साधारण एकवीस दिवस सत्तावीस दिवसात ते येतंय काढायला.
बरोबर, बरोबर.
मग एक फुटात पाच रुपये मिळाले तर तुमच्या मिरचीचा पंचवीस टक्के खर्च निघाला.
हं, हं. हो, हो.
आणि जोपर्यंत मिरची रान झाकत नाहीये तोपर्यंत त्याच त्याच बेडमध्ये तिथं तिथंच लावत ठेवा भाजीपाला, मेथीची भाजी, चुक्याची भाजी, किंवा तुमच्याकडे जवळ जर मंडई मार्केट असेल तर चुका जरी लावला तरी नेतात लोक.
हां, हां, हां. हो, हो, हो. हां, हां.
म्हणजे हे जूनच्या अगोदर तुमचा भाजीपाला चांगला विकणार आहे.
हां, हां. हो, हो.
आणि जून, पूर्ण जून.
बरोबर.
आता एप्रिल मे पासून जूनच्या जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत नवीन माळवं कुठलंच येत नाही, कारण लागण जूनलाच होणार आहे.
हा. जुलै. नाही, बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मार्केट राहतं चांगलं. आणि ह्या एकाच बेडमध्ये, एकाच पाण्यावर, एकाच खतामध्ये जर दोन दोन पिकं आली तर अडचण नाही ना.
हो हो बरोबर.
आणि शिवाय तुमच्या मिरचीला गारवाही राहील, तेवढीच मधली दोन झाडाच्या मधली जमीन हिरवी राहील ना, त्याच्यामुळे जास्त ऊन नाही लागणार.
हो हो. हो, बरोबर. हो हो.
म्हणजे तिथं थोडी थंडी तयार होईल.
हा, बरोबर.
हम्म, असं छोट छोट करत राहिलं ना, काहीतरी काहीतरी कुठून तरी हिशोब जुळत राहतो.
हो हो.
ठीक आहे, बाकी काय म्हणता आणखी?
हो हो चालेल. बाकी काही नाही, बस सर हेच विचारत होतं.
हा हा हा.
एवढं मोठं वेळ द्याला तुम्ही, म्हणजे पाहिलंच फोन मध्ये ओळख नसताना.
<laughs> नाही नाही, असं काय नाही साहेब, कधीही सांगा अडचण आली तरी.
हा
फक्त काय करा, आता तुम्ही गुगलला वगैरे सर्च करत राहा. आपण जे पिकं लावतो ना, गुगलवर पूर्ण डिटेल माहिती आहे.
हा हा. हा हा.
आता तुम्ही माझा फोन ठेवा.